नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवरील MazeShivray या शिवचरित्र मालिकेच्या आणखीन एका भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. इसवी सन सोळाशे एकसष्टच्या सुरुवातीला शिवाजी महाराजांनी कारतलब खानाचा उमरखिंडीमध्ये एक प्रचंड असा पराभव केला. कारतलब खानाला स्वतःच्या बरोबर आणलेली शस्त्रास्त्रे, त्याचा खजिना आणि अगदी बाकी सारे सामान सोडून तिथून काढता पाय घ्यावा लागला. कारतलब खानाच्या या पराभवानंतर शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांना पिछाडीला ठेवले. मोगल पुन्हा एकदा फिरून हमला करू नयेत ह्याच्यासाठी घेतलेली ही सतर्कता होती आणि स्वतः महाराज तळ कोकणामध्ये उतरले. त्यावेळी तळ कोकण आदिलशहाच्या ताब्यात होता, परंतु आदिलशहाच्या दरबारामध्ये चाललेली अंतर्गत बंडाळी, भांडणे याच्यामुळे आदिलशाही पूर्णपणे खिळखिळी झाली होती आणि कुठेही प्रभावी विरोध होण्याची सुतराम शक्यता नव्हती. तानाजी मालुसरे, पिलाजी, त्र्यंबक पंत इत्यादी सवंगडी बरोबर घेऊन महाराज तळकोकणामध्ये उतरले. कोकणात उतरल्या उतरल्या महाराजांनी निजामपूर लुटले. तेथून ते दाभोळमध्ये आले. दाभोळमध्येही फारसा प्रतिकार झाला नाही आणि दाभोळ सहजासहजी महाराजांच्या ताब्यात आले. येथेच सरदार पिलाजी शिर्के स्वराज्याच्या सेवेत रुजू झाले. महाराज दाभोळहून पालवणीला आले. तेथील जसवंतसिंग दळवी हा पळून गेला आणि तो शृंगारपूरच्या सूर्यराव सुर्व्याकडे जाऊन लपला. महाराज पालवणीवरून चिपळूणला आले आणि चिपळूणवरून संगमेश्वरला. संगमेश्वराची देखभाल करण्यासाठी त्यांनी तानाजी मालुसरे आणि पिलाजी निळकंठराव यांना मागे ठेवले आणि ते स्वतः शृंगारपुराकडे निघाले. शृंगारपूरचा सूर्यराव सुर्वे यांनी महाराजांना सामील होण्याचे वचन दिले होते, परंतु हे वचन न पाळता सूर्यराव सुर्वे आणि जसवंतराव दळवी या दोघांनीही एका रात्री एका रात्री तानाजी मालुसरेंच्या तळावर हल्ला केला. परंतु नेहमी अखंड सावध असणाऱ्या तानाजी मालुसरेंनी हा हमला परतून लावला. सूर्यरावचा प्रचंड असा पराभव झाला आणि सूर्यरावाची सगळी सैन्य पळत सुटले.
इकडे महाराज देवरुखला आले आणि आता त्यांची संतप्त नजर वळाली ती म्हणजे राजापूरकडे. राजापूर राजापूर हे बंदर अर्जुना नदी आणि तिला मिळणाऱ्या राजापूर आणि धृतपातेश्वर या दोन गावांच्या मध्ये वाहणाऱ्या एका छोट्या नदीच्या संगमावर वसलेले बंदर. राजापूरला पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच इत्यादी व्यापाऱ्यांच्या श्रीमंत वखारी होत्या. त्याशिवाय मूर, अरब, इराणी, मस्कती असे श्रीमंत व्यापारी राजापुरात नांदत होते. तळ कोकणातील राजापूर हे एक संपन्न असे बंदर, समृद्ध व्यापारपेठ म्हणून विख्यात असलेले हे राजापूर विजापूरकरांच्या ताब्यात होते. राजापूरमध्ये इंग्रजांची ही एक मोठी वखार होती. सिद्धी जोहरच्या मोहिमेच्या वेळी याच वखारीचा प्रमुख हेनरी रेविंग्टन हा युनियन जॅक फडकवत इथूनच कोल्हापूरला गेला होता. त्याने पन्हाळ्यावर स्वतः तोफेचे गोळे डागले होते आणि हे महाराजांच्या अगदी पक्के लक्षात होते. महाराज राजापूरमध्ये येताच त्यांनी तेथील सर्व व्यापाऱ्यांना भेटायला बोलवले. खंडणीची रक्कम ठरवली गेली आणि व्यापाऱ्यांना ही रक्कम महाराजांकडे पोचती करायची होती. राजापुरातील इतर व्यापाऱ्यांप्रमाणे इंग्रज देखील महाराजांना भेटायला आले, परंतु त्यांना पाहताच महाराजांचा राग उफाळून आला आणि त्यांनी या सर्व प्रमुख व्यापाऱ्यांना कैद करण्याचा हुकूम केला. Henry Revington, Reynold Taylor, Robert Ferrand, Richard Napier, Richard Taylor, Philip Gifford, Robert Ward आणि विल्यम मिघॅम अशी आठ जणांना कैद झाली. यापैकी हे पहिले सात व्यापारी होते, तर विल्यम मिघॅम हा तोफेवरील गोलंदाज होता. या आठही इंग्रज अधिकाऱ्यांना पकडल्यानंतर राजापुरातील वखार मराठ्यांनी अक्षरशः खणून काढली व तिथे नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. या पकडलेल्या सर्व इंग्रज कैद्यांना प्रथम वासोट्यावर आणि नंतर सोनगडवर पाठवण्यात आले. पुढे काही दिवसांनी या रेविंग्टनने आपण आजारी असल्यामुळे पेरोलवर आपल्याला सोडावे असा अर्ज केला आणि तो पेरोलवर सुटला. पुढे तिथून तो सुरतेला गेला आणि तेथेच तो मरण पावला. सिद्धी जोहरचा सौदा रेविंग्टनला भलताच महागात पडला होता. आणखी शोकांतिका म्हणजे जोहरला विकलेल्या दारुगोळ्याचे पैसेही आले नव्हते आणि या सगळ्या भानगडीत त्याला स्वतःचा जीवही गमवावा लागला. जानेवारी सोळाशे त्रेसष्ट पर्यंत हे सगळे इंग्रज कैदी कैदेतच होते. त्यामध्ये आणखीन एक रिचर्ड हा कैदी सुद्धा मरण पावला. शेवटी सतरा जानेवारी सोळाशे त्रेसष्ट रोजी या बाकीच्या सगळ्यांना सोडण्यात आले आणि ते इंग्रज राजापुरात परत आले.
आपल्या वखारीचे झालेले नुकसान याची भरपाई ते शेवटपर्यंत महाराजांकडे मागत राहिले, परंतु महाराजांनी त्यांचे एकही चालू दिले नाही. पन्हाळ्यात ज्यावेळी शिवाजी महाराज कोंडले गेले होते त्यावेळी दगलबाजी करणाऱ्या या इंग्रजांना महाराजांनी अशा रीतीने एक चांगला धडा शिकवला. यानंतर महाराजांनी पालवणी, प्रभावळी आणि त्याच्या आजूबाजूचा सर्व प्रदेश जिंकून घेतला व ते सूर्यराव सूर्याची अजूनही वाट पाहत राहिले. सूर्यराव सूर्याने पुन्हा एकदा वचन दिले होते, परंतु तो आला नाही. मग महाराजांचा राग अनावर झाला आणि त्यांनी प्रभावळीवर हल्ला चढवला. ते ठाणे जिंकून घेतले, शृंगारपूरही त्यांच्या ताब्यात आले. ती तारीख होती नऊ एप्रिल सोळाशे एकसष्ट. सूर्यराव सुर्वे त्यानंतर गोव्याच्या पोर्तुगीजांच्या आश्रयाला गेला होता. त्र्यंबक भास्करांना महाराजांनी प्रभावळीचे सुभेदार नेमले आणि याच वेळी मंडणगड आणि प्रसिद्धगड हे दोन दुर्ग सुद्धा स्वराज्यात सामील झाले. या मोहिमेमध्ये महाराजांना आणखीन एक नररत्न मिळाले, ते म्हणजे महाराजांचे सचिव बाळाजी आवजी चित्रे. पुढे त्यांनी चिटणीस म्हणूनही काम पाहिले आणि पुढील वीस वर्ष महाराजांच्या अव्याहत सेवेत ते होते. फक्त मुलूक जिंकून घेणे यावर महाराजांचा कधीही विश्वास नव्हता, तर जिंकलेल्या संपूर्ण मुलखाची व्यवस्था लावणे याकडे महाराजांनी नेहमीच लक्ष दिले. पावसाळ्यात कोकणातील रस्ते खूपच खराब होऊन जात आणि त्यामुळे लोकांना येताना आणि जाताना खूप कष्ट पडत. यासाठी महाराजांनी तानाजी मालुसरे यांना आपल्या सैन्यासह कोकणातील रस्ते दुरुस्तीचे काम सांगितले. तलवार चालवून मुलूख ताब्यात आणणे आणि त्यानंतर मुलखाची व्यवस्था लावणे हे महाराज किती चोखपणे करत होते याचे हे उदाहरण आहे. आपल्या लढाऊ सरदारांना त्यांनी रयतेसाठी रस्ते दुरुस्तीच्या कामासाठीही मागे ठेवले. इकडे शाहिस्तेखान अजूनही पुण्यामध्ये मुक्काम ठोकून बसला होता. शाहिस्तेखानाच्या स्वारीला तोंड देता देता महाराजांनी आपल्या स्वराज्य विस्तारावरही लक्ष देत होते. दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी प्रचंड नुकसान आणि पराभव पदरात पाडून कारतलब खान आणि त्याची मुघली फौज पुण्यात परतली आणि त्याच दरम्यान महाराजही ही मोठी कोकणची मोहीम फत्ते करून राजगडास परत आले.
आज इथेच थांबूया. भेटूया लवकरच पुढच्या भागात. नमस्कार. जय महाराष्ट्र. जय शिवराय.